महिला मंडळ, देवाची थोरली बायको म्हणजे म्हाळसा राणी, धाकटी म्हणजे बानुबाई. बानुबाईची भानगड माहिती झाली, गडावरती भांडणाचा कोंब उसळला. कारण महिला मंडळ, आपला एक स्वभाव असतो, धनद्रव्य काही नको, गाडी नको, बंगला नको, साडी नको, दागदागिने नको, पण नवरा मात्र माझा एकटीचाच पाहिजे. हे प्रत्येकीचं मत असतं की नाही? तसंच म्हाळसा राणीला सुद्धा वाटायचं. म्हणून या ठिकाणी म्हणायचं आहे बघा, श्री मल्हारी मार्तंड खंडेराया. आपल्याला नजर होते यात नवल काय? महिलांना नजर होते, कारण सुंदर आणि नाजूक असते महिला मंडळ, नाही का? पण पुरुषांना नजर होते का कधी? पण होते बरं का, कारण पुरुष सुद्धा देखणे आहेत. कसे? तसंच ही नजर झाली आहे, खंडेरायाला नजर झाली आहे. कुणाची झाली माहित आहे का? हे सांगितलंय चंदनजी कांबळे म्हणतात, बानुबाईची, त्या हो बानुबाईची, बानुबाईची, त्या त्या बानुबाईची, अहो त्या बानुबाईची. महिला मंडळ, नजर लागली, नजर लागली, नजर लागली मल्हारीला बानुबाईची, नजर लागली खंडोबाला बानुबाईची.
देवाची नजर
बानुबाईची, त्या बानुबाईची, बानुबाईची, त्या बानुबाईची, त्या बानुबाईची. अहो नजर लागली.
नजर लागली, नजर लागली मल्हारीला बानुबाईची, नजर लागली खंडोबाला बानुबाईची. देवाची नजर
मीठ मिरच्याला फडा ग, देवाची नजर काढा.
भले. वर जात्या, डोळे झाकून. नजर कशी झाली महिला मंडळ? तेव्हा बसला घोड्यावर, तेव्हा घोड्यानं मारली तुरा. तेव्हा बसला घोड्यावर, तेव्हा घोड्यानं मारली तुरा. डोळ्याची पत्नी लवण तवर गाठले चंदनपुर.
गाठलंय चंदनपूर देवान, गाठलंय चंदनपूर.
तेव्हा बसला घोड्यावर, तेव्हा घोड्यानं मारली तुरा. डोळ्याची पत्नी लवण तवर गाठले चंदनपुर.
गाठलंय चंदनपूर देवान, गाठलंय चंदनपूर.
तिला आठवण यायची, रानवनात रायाची. बानुबाईला तिला आठवण यायची, रानवनात रायाची, ताक भाकर खायाची. नजर लागली, नजर लागली, नजर लागली मल्हारी बानुबाईची, नजर लागली खंडोबाला बानुबाईची.
मीठ मिरच्याला फडा ग, देवाची नजर काढा ग. मीठ मिरच्याला फडा ग, देवाची नजर काढा ग.
भले. ज्या वेळेला श्री मल्हारी मार्तंड खंडेराया जेजूरगड सोडून चंदनपुरी गेले, त्यावेळेला बानुबाईने ओळखलंच नाही. देवाला कामाला ठेवलं नाही का? देवाला का देवाकडून काम करून घेतलं, पण आता आठवण होती ती बानुबाईला कशाची? रूप होता ग म्हातार, बानू करायची किरकिर. रूप होता ग म्हातार, बानू करायची किरकिर. आता एकटीच बनत हसती सार ध्यानात आल्यावर.
ध्यानात आल्यावर, सार ध्यानात आल्यावर.
रूप होता ग म्हातार, बानू करायची किरकिर. आता एकटीच म्हणत हसती या सार ध्यानात आल्यावर.
ध्यानात आल्यावर, सार ध्यानात आल्यावर.
तिला आठवण यायची, रानावनात राहायची. तिला आठवण यायची, रानावनात राहायची, त्या ठाई ठाईची. मला वाटलं भवानी बी होती का नाही, पण झाली ना. आणि ती बी साधी नाही झाली. आता नाव पण नाही सांगितलं. घरमालक साहेब, साहेबांच्या वतीने या माझ्या चाललेल्या कार्यक्रमासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. महिला मंडळ, त्यांचं मत आहे असाच धार्मिक कार्यक्रम झाला पाहिजे, नाही का? जोरदार टाळ्या साहेबांसाठी. महिला मंडळ टाळ्या वाजवा ना. या ठिकाणी चंदनजी कांबळे म्हणतात, तिला आठवण यायची, रानावनात राहायची. कशाची? त्या त्या ठाई ठाईची. ड्युटीवाले दादा, नजर लागली, नजर लागली, नजर लागली मल्हारीला बानुबाईची, नजर लागली खंडोबाला बानुबाईची.
मीठ मिरच्यान भडा ग, देवाची नजर काढा ग. मीठ मिरच्यान भडा ग, देवाची नजर काढा ग.
क्या बात! याच ठिकाणी शेखरजी मावकर साहेब, कारण रिस्पेक्ट आहे, रिस्पेक्ट. जेव्हा तुम्ही वाटचाल केली तेव्हा ते तुमच्या पावलावर आले. शेखरजी यांच्या वतीने सुद्धा चाललेल्या या कार्यक्रमासाठी मला गरीबाला 500 रुपयाचं बक्षीस दिलंय. मी मनपूर्वक आभार व्यक्त करते, धन्यवाद देते. शेवटच्या वळीमध्ये महाराष्ट्राचे लाडके गायक कवी गुरुवर्य चंदनजी कांबळे काय म्हणतात? देवाला नजर कधी झाली? देवा भंडारा नेल्यावर, राजगादीवर आल्यावर, देवा भंडारा नेल्यावर, राजगादीवर आल्यावर, चैतन्य पाहून ग देवाचा येळकोट झाल्यावर.
येळकोट झाल्यावर, देवाचा येळकोट झाल्यावर.
देवा भांडवला मेल्यावर, राजगादीवर आल्यावर, रूप चैतन्य पाहून ग देवाचा येळकोट झाल्यावर.
येळकोट झाल्यावर, देवाचा येळकोट झाल्यावर.
गुणगान गायाची, चरणी लीन व्हायाची बानू. अहो गुणगान गायाची, चरणी लीन व्हायाची, धूळ चंदन पायाची. किती खोल शब्द आहे, हृदयाला स्पर्श करणारे शब्द आहे. चंदनजी कांबळे लिहितात, गुणगान गायाची, चरणी लीन व्हायाची, धूळ चंदन पायाची. ओ साहेब, अहो नजर लागली, अहो नजर लागली मल्हारीला बानुबाईची, नजर लागली खंडोबाला बानुबाईची.
मीठ मिरच्यान फडा ग, देवाची नजर काढा ग. मीठ मिरच्यान फडा ग, देवाची नजर काढा ग.
बानुबाईची, त्या बानुबाईची, बानुबाईची, त्या बानुबाईची, अहो त्या बानुबाईची. नजर लागली, नजर लागली, नजर लागली मल्हारीला बानुबाईची, नजर लागली खंडोबाला बानुबाईची.
मीठ मिरच्यान फडा ग, देवाची नजर काढा ग. मीठ मिरच्यान फडा ग, देवाची नजर.
बया बया बया, मिठी मिरच्या ना फडा ग, देवाची नजर काढा ग.